काय नाव बाबा?
गणपत खंडू चव्हाण.
बर, कुठं आले तुम्ही?
जायकुचीवाडी.
तालुका?
माजलगाव.
बर, जिल्हा बीड. बर, काय त्रास होता तुम्हाला?
डॉक्टर साहेब, आता माझी जी गुडघेची दुखत होते ना, या शिराजी चमकत होते ना, त्या नसा सगळ्या क्लिअर झाल्या.
बर, तुमचा गुडघा वळत नव्हता पहिला?
वळत नव्हतं, तर दोन्ही गुडघे एकदम आपले क्लिअर झाले.
बर, तुम्हाला पूर्वी बसता येत नव्हतं?
नाही नाही, हात मांडी घालता येत नव्हती.
मांडी घालता येत नव्हती? आता बसता येत आहे का?
एकदम. आता हे काय समोर बसून दाखवतो.
दाखवा. अच्छा, अशी मांडी घालता येत नव्हती तुम्हाला, आता तुम्ही मांडी घालून दाखवली.
मांडी घालून आता क्लिअर समजा.
बर, किती दिवस झाले तुम्ही आले होते?
आज गेल्या मंगळवारी आलो.
8 दिवस झाले.
8 नाही, 10 दिवस झाला.
हा, 10वा दिवस.
10व्या दिवशी.
बर.
एकदम मला शरीर असं एकदम क्लिअर वाटायला लागलं. तुमच्या गोळ्या खाल्ल्यामुळं, औषधामुळं एकदम तरी प्रक्रिया एकदम क्लिअर झाली माझी.
बर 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 प्रकृतीत चांगली सुधारणा झाली.
म्हणजे काय नाही, कामाला म्हणजे टाईटच झाले.
अच्छा, पूर्वी पहिले काम करता येत नव्हतं?
काम येत होतं करता, हे औषध गोळ्या घेतल्यापासून एकदम नसा सगळं क्लिअरच झाली. अशी मांडी घालता येत नव्हती.
हा, आता चांगले समाधानी आहेत तुम्ही?
समाधानी म्हणजे काय, मुद्दाम मी म्हणलं भेटायला फोन लावला.
भेटायला आले. बर बर बर
जवळजवळ 5-7 दिवस झाले माझ्या येऊ लागले ते.
अच्छा.
भावाला.
हा हा बर बर बर.
बंधू.